हे बघा मित्रांनो, एक चंदन नगर आहे बरं का. तुम्ही एरिया बघून कळलंच असेल तुम्हाला. बघा बघू शकता तुम्ही एरिया सर्व दाखवते तुम्हाला.
माझ्या आता परत
हा, आणि आता इथं सिग्नलला थांबवलं आम्ही. म्हणजे चंदन नगर म्हणजे काय म्हणतात तो इकडं मगरपट्ट्यात जायला रस्ता आहे.
पाऊस आला.
ह्याच रस्त्यात काय खराडी बायपास ना, नाही खराडी बायपासच्या पण थोडस पुढं आलोय. तर बघा इथं हा पुढे खांदवे नगर आहे, हे खराडी आहे, बघू शकता तुम्ही. पाऊस चालू आहे, रस्ता बघा कसं झालंय, खडबूड खडबूड. तर मंदिर वाघोलीतलं दिसतंय का तुम्हाला? बघा मोठ रिक्षात बसून काढलंय मी. हो,
आणि शाळेत सुट्टी द्यायची कारण
ट्रॅफिक बघा, मध्ये मेला लागलाय वाटतं. बघा फुल ट्रॅफिक जाम. आणि बघा ना पाळणं तर केवढं मोठं आलंय. बघा पाऊस चालू आहे हो, लय पाऊस. पावसात काय धंदा व्हायचं, काय व्हायचं काय माहिती. हा ना, हो का बघा लहान लहान लेकरं वगैरे कसे बसल्यात. कसं व्हायचं बाई, लयच पाऊस लागलाय. आता पावसाळाच आहे म्हणल्यावर पाऊस लागणारच आहे म्हणा, काय बोलू नाही शकत आपण. मध्ये पाऊस बघू शकता तुम्ही केसनांमध्ये हे वडापाव आले. दीदी हो का झोपायचंच काम करते ती, हो का घेतली अंगावर ती घेतली झोपाय. तर झालं होतं तुम्हाला वाटल. मेन चौकात आले आता मी. बघा पाणी बघा कसं जुर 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 पाणी चाललंय. फायनली आम्ही आलोय घरी. तर आता मी उतरते रिक्षातनं.
तो घाबरतोय,
त्या मॅडमला इथं बसवलं होतं सगळं वल्ल वल्ल वल्ल.
लय घाबरतोय, पण तिला नुसतं दगड घेण्यासारखं करायचं लगेच पळतो.
ए दिदे माझी साडी खराब होईल. लगेच इथं पोरांना रिक्षात बसवलं, थोडं सोडलं आम्ही आमच्या इथल्या पोरांना. इथल्या याच्यात चालत चालत येत होते पावसा पाण्यात. हो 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 हो, साडी बघा माझी. बुबूला दिलं बिस्किट. बघा तिथं पण गेलो, तिकडं दोन बिस्किट दिले बुबूला.
एवढी मोठी झाली का ग तू? ही बघ माझी किती मोठी झाली,
बघा कसं वातावरण कसं भारी वाटतंय. हम्म मावशींनी बघा दारात पाणी भरायला ठेवून टाकल्यात. आले बोलले आमच्या संग, ते व्हिडिओ काय मी काढलं नाही. झोपल्यात आत्ताच आल्यात म्हणजे शेतात ना पालक काढायला जातात ना ते.
एवढी कशी काय मोठी झाली?
बघा
आपल्या नारळाच्या झाडावरती झाड उगायला लागले.
बाया नारळाचं झाड दाखवते चला तुम्हाला.
गौरीचा मामा. हा हाय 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 ओके मध्ये आहे. बघा थांबा, ह्या साईडने दाखवा.
खाल्ला पप्पा.
बघा नारळाचं झाड दिसतंय का? तेव्हा ते पिवळं पिवळं. हा
करायचं आणि तोडून.
आणि पाणी बघा हे कसं भरलंय, मस्त आहे का वातावरण बघा. बुबुनी खाल्लं बिचे बुबू. झाड बघा.
मीठ आणते का?
मीठ आता कुठं मीठ
त्याला टाकलं असतं जरा.
नाही, राहू द्या, सारखंच काय मीठ टाकायचं,
पाणी टाकायची गरज नाही, पण मीठ टाकलं ना खारं पाणी.
राहू दे, पुढच्या वेळेस टाकू.
जादा मीठ आलं सगळंच सवय पण त्या हळूहळू जात.
बघा दरवाजा खोलायचा आता. बघा हंडे, बघा हंडे कसे ठेवल्यात. चला घरात जाऊ, घरात चला दर्शन घेते. काय पोते पडल्यात वाटतं ते. दिवाबत्ती वगैरे करते देवाचं. गाय बघा कशा पळतात. आमचं चालले व्हिडिओ बनवायचं आणि बुबू आहे ना सारखंच माझ्या पाठीमागे येतोय बघा. तू पण येऊ नको बरं का. <laughs> वैदू बरं का, वैदू वैदूचे किती चक्र झाले?
दोन.
हा दोन चक्र झाले. सारखंच येते वैदू. मम्मीला सांग विचारलं म्हणून, ओके?
हा
आणि सोडलं म्हणून सांग तुला रिक्षाने तिथं.
हा
काय ह्यांचा मोबाईल घेते मी. का दिदू बसली आहे इथं. द्या
आता ते चालू. मावशीने दुर्वा आणला गणपती बाप्पासाठी हिरवागार शेतातला.
तुम्हाला न्यायचं द्या की न्यायला. बघा हिरवागार दुर्वा घेतलं मस्त. नाही तर आपलं इथं सगळं सुक सुक म्हणलं बरं झालं मावशीने आणलं. मावशी शेतात आता जाऊन पालक काढून आले बघा. बघा रोज कधी कधी रात्रीच नऊ दहा वाजतात ना.
आज पाऊस आला म्हणून आलो.
देवाची पूजा वगैरे केली. काय काय पूजा करायची तुला? य य पूजा करायची म्हणे ह्याला. बघा त्याच्या मम्मीला पण बस म्हणतोय. बस बस
बस.
हम्म
तर मावशी चहा करायला लागली.
आमच्यासाठी बर का, आम्ही पावसा पाण्यात आलोय ना म्हणून.
एक तर माझ्या खुर्ची खाली मांजर बसली आहे. मांजरीची
अरे ते थंडी वाजायला लागली दिदू.
बसू दे, ते खाली बसली, तिला गार लागत आहे.
हा बसली, तिला लय गार लागायला लागली. तिच्यासाठी एक ना कपडा शिवायला पाहिजे.
मी तर कशी बसली बा, तिच्या अंगावरती पाय पडन म्हणून.
तिला थंडी वाजायला लागली. हा उतर बसली की तिची बसली.
मला उतरू का मी? मला भीती वाटते.
उतर आता बस, तुझी इच्छा आता.
धनी कशी उतरू?
बसली हे ताईंच्या घरी आलोय.
ना.
प्रसाद मोदक. ह्यांनी कसं असं गणपती बसवलंय, छान बसवलंय.
शिराणी केलंय का?
हा शिरा नाही केलंय.
हा.
हा रव्याच्या शिरा नाही का आपण कालच बघितलं.
सकाळी ग उशीर होतोय ग, सकाळी काय बनवा कळत नाही.
मी तर आज ऍपलचं नैवेद्य ठेवलंय.
सकाळी मग काय बनवायचं म्हणून सकाळी बनवलं, मग याला आवडले होते.
बघा आता इकडं बघा काय बोलावं आता, हाय ते बरं आहे म्हणायचं. बघा पोपटी बघा, चुचू.